नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर माझ्याकडे शिळ्या चपात्या आहेत, त्याच्यापासून मी एक चटपटीत पदार्थ असा बनवणार आहे. त्यासाठी मी चपातीचा रोल करून ते कट करून घेणार आहे एक एक इंचाच्या अंतरावर. तर शिळ्या चपात्या एक दोन असल्या तर आपण खाऊ शकतो, पण एक 4-5 चपात्या असल्या तर आपण सगळ्यांना आग्रह करू शकत नाही खावा म्हणून. त्यावेळी हा पर्याय योग्य आहे असं मला वाटतं. तर एक एक इंचाच्या अंतरावर मी सगळ्या चपात्या कट करून घेतलेल्या आहेत. 4 ते 5 चपात्या माझ्याकडे शिल्लक होत्या, तर मी त्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे कट करून घ्यायच्या. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये ह्या सगळ्या चपात्या तळून घेणार आहे, तळून घेत आहे. तर चपात्या ऑलरेडी भाजलेल्या असतात, कडकडीत तेल करायचं, फास्ट गॅसवरच आपण ह्या चपात्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. मंद गॅस करण्याची काहीही गरज नाही. तर तुम्ही पाहू शकता चपात्या अशा क्रिस्पी कुरकुरीत झालेल्या आहेत. तर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर मी त्या सगळ्या चपात्या बाउलमध्ये काढून घेत आहे. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा. तर बाकीच्या चपात्याही मी अशा प्रकारेच तळून घेणार आहे क्रिस्पी होईपर्यंत. तर आपल्या ह्या चपात्या कुरकुरीत अशा तळून झालेल्या आहेत. तर आपण ह्या चपात्यांचा चाट बनवायचा आहे. तर चपात्या मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. चपात्या प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर पूर्ण चपात्या ह्या कुस्करून घ्यायच्या, म्हणजे चुरापुरी जशी आपण करतो तसं त्याचा चुरा करून घ्यायचा चपातीचा. चुरा चपाती चाट म्हणू शकता ह्याला. तर ह्या सगळ्या चपात्या चुरा करून घ्यायच्या. त्याच्यावर आपण आता मसाला टाकूया, चाट मसाला टाकूया थोडा, लाल तिखट थोडं टाकूया आणि त्याच्यावर चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे मी मीडियम लेवलमध्ये, म्हणजे जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही अशी. तर ती जी चटणी तयार केलेली आहे चिंचगुळाची ती त्याच्यावर आपण टाकूया. त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याची साहित्य सगळं. पुदिन्याची चटणी टाकलेली आहे मी त्याच्यावर, तिखट चटणी आणि कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो, कोथिंबीर हे गार्निशिंगसाठी किंवा म्हणजे चाटमध्ये असतंच, तर आपण त्याच्यावर टाकून घेऊया. शिळ्या चपाती राहिल्या तर अशा प्रकारे केलं तर मुलं खूप आवडीने खातात. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. चिंचगुळाची चटणी मी आणि थोडी टाकलेली आहे जेणेकरून ते व्यवस्थित व्हावं म्हणून. शेव टाकलेली आहे बारीक त्याच्यावर. तर तुम्हीही हा पदार्थ ट्राय करून पहा आणि मला नक्की कमेंट करा. मी थोडं दही टाकलेलं आहे, चाटवर दही असतंच. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे हा पदार्थ. तर ह्याला चपाती चाट म्हणूया. धन्यवाद मंडळी माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.